नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहतात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, मागच्या 2 ते 3 महिन्यापासून सबंध महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या आगारात व वेगवेगळ्या आगारातील वेगवेगळ्या सेक्शनच्या कर्मचाऱ्यासोबत आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि गाठीभेटीच्या माध्यमातून संपर्क करत आहोत. हे संपर्क करत असताना पगारवाढीसाठी चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, या सर्व गोष्टी करत असताना पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. दुसऱ्या टप्प्यातील काही डेपोंना आपण भेट दिली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. आज सुद्धा महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोतून आमच्या डेपोला कधी येणार आहेत असे मला अनेक डेपोतून फोन येत आहेत मित्रांनो. परंतु कुठंतरी चालकाला 4 ते 5 दिवस बाहेर ठेवून त्याच्या कुटुंबाचा किंवा याचा विचार करावा लागेल म्हणून मी 2 दिवस रेस्ट घेण्यासाठी परभणी आलेलो आहे. कारण सतत बाहेर राहण्यानं तब्येत बिघडणं किंवा सतत बाहेर राहण्यानं नियोजनात कमतरता होती, त्यामुळं कुठेतरी नियोजन करण्यासाठी 2 दिवस 3 दिवस रेस्ट घेऊन पुन्हा पूर्ण ताकदीनं, पुन्हा पूर्ण नियोजनानं या गोष्टी करण्यासाठी, म्हणजे की आपण चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्या गोष्टी करण्यासाठी परत एकदा तुमच्यामध्ये येणार आहे, परत एकदा तुमच्या भेटीगाठी घेणार आहे. मित्रांनो, काल एक महाराष्ट्राच्या STच्या राजकारणात एक कृती समिती तयार झाली आणि त्या कृती समितीमध्ये जे काही जुने सहकारी आहेत किंवा जुने संघटनेचे प्रतिनिधी आहेत, त्या लोकांनी परत परत ज्या मागण्या करायला पाहिजे होत्या त्या मागण्या न करता कुठंतरी 4849 कोटी रुपयाचा विषय परत एकदा पुढे केलेला आहे आणि त्यानंतर 5-4-2.5 हा जो 5-4-2.5चा विषय हा पुढे केलेला आहे. मित्रांनो, कुठंही 16 ते 20 आणि 20 ते 24च्या कराराचा उल्लेख नाहीये किंवा ठोसपणे सर्व कर्मचाऱ्यांना सर्वश्याम सरसकट पगारवाढीची मागणी नाही. मित्रांनो, ह्या 4849 कोटी रुपयाचा विषय जवळजवळ 6-7 वर्ष झालं सुरू. या 6-7 वर्ष झालं या विषयाला सारखं संघटना पुढं करते आणि त्या विषयाचं राजकारण करते. मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे हे 5-4-2.5चा विषय. या 5-4-2.5 मध्ये मित्रांनो ज्यांना 5,000 वाढलेत, मागच्या काळामध्ये ज्यांना 5,000 रुपये वाढले त्या त्या कर्मचाऱ्यांना सध्या 1 रुपया सुद्धा वाढ होणार नाही. हे जे कर्मचारी आहेत 1 वर्ष ते 10 वर्ष सर्व्हिस झालेले कर्मचारी, हे जे कर्मचारी 1 ते 10 वर्ष सर्व्हिस झाले कर्मचारी, या कर्मचाऱ्यांना सध्या 1 रुपया सुद्धा वाढणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना मागच्या काळात 4,000 रुपये वाढले यांना 1,000 रुपये वाढणार आहेत मित्रांनो. आणि हे कर्मचारी 10 ते 20 वर्ष सर्व्हिस झालेले कर्मचारी. मित्रांनो, 10 ते 20 वर्ष सर्व्हिस झालेल्या कर्मचाऱ्यांना विधानसभेच्या तोंडावर फक्त आणि फक्त 1,000 रुपये जर वाढत असतील तर त्यांच्या कुटुंबाचा आजच्या काळात जे काही महागाईच्या काळ आहे, या महागाईच्या काळात उदरनिर्वाह भागवण्यासाठी ज्या अडचणी सुरू आहेत त्या अडचणीवर मात करण्यासाठी ही खूप तुटपुंजी पगारवाढ आहे. आणि राहिला प्रश्न 2,500चा, हे जे 2,500 रुपये मागच्या काळात ज्यांना मिळाले ते त्यांच्यावर आता त्यांना 2,500 रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, हे कर्मचारी 20 वर्षापासून रिटायरपर्यंतचे कर्मचारी, या कर्मचाऱ्यावर मागच्या काळात अन्याय झाला होता हे मी मान्य करतो. परंतु मागच्या काळात 2021ला या कर्मचाऱ्यांसाठी संघर्ष करणं गरजेचं होतं संघटनेनं. त्यावेळेस संघटना कुठले ब्रह सुद्धा बोलल्या नाहीत. परब साहेबांनी पत्रकार परिषद घेतल्याच्या नंतर संघटनांनी या निर्णयाच्या विरोधात कुठंतरी पत्रकार परिषद घेणं किंवा रस्त्यावर उतरणं गरजेचं होतं. आयतेच महाराष्ट्रातील सर्व डेपो बंद होते, परंतु कुठंही त्यावेळेस संघटना काही बोलल्या नाहीत. त्यावेळेस संघटना बघ्याची भूमिका घेत राहिल्या आणि आज 2021 पासून आज 2024 पर्यंत शांत राहिलेल्या संघटना कुठेतरी विधानसभेच्या तोंडावर या विषयाला हात घालून सर्व कर्मचाऱ्यासोबत राजकारण करत आहे. कारण या कर्मचाऱ्याला असं दाखवून दिलं जात आहे, हे जे 20 वर्ष ते रिटायरमेंटचे कर्मचारी यांना असं दाखवून दिलं जात आहे की तुमच्यावर फक्त 2,500 रुपये अन्याय झाला. मित्रांनो, खरं 2,500 रुपये अन्याय झाला नाही, यांच्यावर 5,000 रुपये अन्याय झाला. कारण ज्या कर्मचाऱ्यांना 5,000 रुपये मिळाले ते ज्युनियर कर्मचारी होते 1 ते 10 वर्षाचे, आणि ज्या कर्मचाऱ्यांना 4,000 मिळाले ते 10 ते 20 वर्षाचे. खऱ्या नियमानं ज्युनियर कर्मचाऱ्यांना 5,000 रुपये मिळत असतील, ज्युनियर कर्मचाऱ्यांना 5,000 रुपये मिळत असतील 1 ते 10 वर्षाच्या, तर हे जे 10 ते 20 वर्षाचे कर्मचारी आहेत यांना किमान किमान 6,000 रुपये मिळायला पाहिजे होते. म्हणजे इथं यांना कमीत कमी त्याच वेळेस 2,000 रुपये जास्तीत मिळायला पाहिजे. म्हणजे 1 ते 10 वर्षाच्या कर्मचाऱ्यापेक्षा जास्त यांना 10 ते 20 वर्षाच्या कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये मिळायला पाहिजेत. म्हणजे 4 + 6, 4 + 2 असं 6 मिळायला पाहिजेत. आणि हे जे 20 वर्षात ते रिटायर कर्मचारी, ह्या रिटायर कर्मचारी 2,500 नाही, यांना कमी अधिक अजून 4 ते 5 हजार रुपये मिळायला पाहिजे होते. 4 ते 5 हजार रुपये, 4,500 रुपये तरी किमान किमान मिळायला पाहिजे होते. कारण यांच्यावर त्यावेळेस जे अन्याय झालाय, त्यावेळेस खूप अन्याय झाला या लोकांवर, या लोकांवर त्यावेळेस खूप अन्याय झालाय. किमान त्यांना त्यावेळेस 4,500 म्हणजे 4.5 5 7, म्हणजे ज्या लोकांची सर्व्हिस 20 वर्षे ते रिटायर पर्यंत आहे, या लोकांना मागच्या काळात ज्यावेळेस आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांना 5,000 मिळाले 1 ते 10 वर्ष सर्व्हिस असणाऱ्या, त्याच वेळेस 10 ते 20 वर्ष सर्व्हिस असणाऱ्या 6,000 मिळायला पाहिजे होते आणि 20 ते रिटायरमेंट पर्यंत ज्यांची सर्व्हिस आहे त्यांना 7,000 रुपये मिळायला पाहिजे. परंतु संघटना आज सुद्धा असं दाखवते की त्यांना 2,500, 5-5 हजार बरोबर करा.
मित्रांनो, म्हणून मी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो, बांधवांनो, या गोष्टी आता थोडं बाजूला ठेवा, कारण हा आजचा काळ 2024चा काळ आहे. आजचा काळ विधानसभेच्या तोंडावरचा काळ आहे. मित्रांनो, या विधानसभेच्या तोंडावर 4849 कोटी रुपयाची मागणी किती दिवस गिरविणार आहे? 6-7 वर्ष झाले या मागणीला. 48, त्याच्यात कुठलाही मार्ग आजपर्यंत काढलेला नाही किंवा निघालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, आता विधानसभेच्या तोंडावर कुठंतरी परत परत कृती समिती करायची, मागच्या कृती समितीत काय केलं, कुठंतरी DA मिळाला की घोषणा, गुलाल उधळणं, कामगार संघटनेचा विजय असो, अशा अनेक गोष्टी वल्गना केल्या. त्या कृती समितीचा काय रिझल्ट आहे किंवा हे जे कृती समितीतले नेते आहेत यांनी आजपर्यंत काय कामं केलेत किंवा आजपर्यंत सर्वसामान्य आगार आगाराला सर्वसामान्य कर्मचाऱ्याची काय परिस्थिती, स्टाफ रूमला काय परिस्थिती, आंघोळीच्या पाण्याची सोय नाही, आगार आगारातले अधिकारी गाडी 4-5 घंट्यांना उशिरा मिळालं तरी सर्वसामान्य कर्मचाऱ्याला किती त्रास दिले. तर मागे इंदापूरला बघितलं आपण, जे की ताटे साहेबांचा होम डेपो आहे, त्यांचं तिथं अस्तित्व आहे, त्या डेपोत जर सर्वसामान्य कर्मचाऱ्याला जर ताटे साहेबाच्या संघटनेची पावती नसेल तर विनाकारण अधिकारी नाहक त्रास देत असतील तर चुकीच्या गोष्टी. संघटना बाजूला ठेवा, कर्मचारी म्हणून एकत्रित या मित्रांनो. कारण संघटनेच्या जर तुम्ही पावत्या नाही फाडल्या तर तुम्ही जाणून बुजून कर्मचाऱ्याला त्रास देणार का, त्याची मानसिकता खराब करणार का? मित्रांनो, एखाद्या कर्मचाऱ्याच्या जीवावर त्याचं पूर्ण कुटुंब असतं. तुमच्या राजकारणापोटी विनाकारण कोणाला वेठीस धरू नका. मित्रांनो, ह्या ज्या मागण्या आहेत, काल जे काही कृती समिती झाली त्यांनी जे मागण्या घेतल्यात त्या मागण्या खूप दिवसानं त्याच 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 घेतल्या जातात आणि त्या मागण्या कुठल्याही कर्मचाऱ्याला मान्य नाहीत. ह्या संघटनेची जी कृती समिती झाली या कृती समितीतले नेते सुद्धा कोणाला मान्य नाहीत, हे येणाऱ्या काळात दिसून येणार. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात कुठंतरी संघटना विरहित आपण जे काही संघर्ष करत आहोत, आपण जे काही लढा उभा राहत आहोत, हा लढा खूप नियोजनबद्ध, खूप मेहनत घेऊन सर्वसामान्य कर्मचाऱ्यात जाऊन सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन लढत आहोत. आणि या लढ्याचे आपण कमी अधिक 6 टप्पे पाडलेले आहेत. या 6 टप्प्यामध्ये आपण संघर्ष करत आहोत भावांनो. या 6 टप्प्यात संघर्ष करत असताना अनेक कर्मचारी वेगवेगळ्या विभागाचे, वेगवेगळ्या आगाराचे खूप अभ्यासू, खूप संघटन कौशल्य असणारे कर्मचारी माझ्यासोबत आहेत भावांनो. त्या कर्मचाऱ्यांनी आजपर्यंत सर्वसामान्य कामगारासाठी काम केलेले आणि त्यांचा रिझल्ट असणारे कर्मचारी. त्यामुळे भावांनो, मी जे काही संघर्ष करत आहे या संघर्षाच्या लढ्याबाबत आपल्याला थोडक्यात माहिती देतो. बरेचसे कर्मचारी मला फोन करून विचारतात की पुढं काय करायचंय, काय केलं पाहिजे. 2 मिनिटं फक्त भावांनो. भावांनो, जे काही विभागातील सहकारी, तर भावांनो विभागातील जे सहकारी 2016च्या बॅचचे आणि 2019च्या बॅचचे जवळजवळ 100 सहकारी माझ्यासोबत आहेत. आणि माझ्या ज्या टीममध्ये मी स्वतः आहे, पत्नी या, साडू या, माझा भाऊ या, रत्नागिरी डिव्हिजनमध्ये देवरुख डेपोला झालं तर ऑफिसला माझ्या हे जे 5 कर्मचारी आहेत सध्या, 3 मुलं आणि 2 मुली आणि हे जे माझा ड्रायव्हर आहे, अशा सर्व लोकांना काम करताय. हे जे काम करताय वेगवेगळ्या विभागामध्ये जवळजवळ 300 कर्मचारी खूप सक्रिय काम करणारे, रात्रंदिवस माझ्यासोबत अटॅच आहेत. मित्रांनो, जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातून निष्ठावंत, अभ्यासू व रात्रंदिवस संघटनात्मक कौशल्य असणारे जवळजवळ 10,000 लोक माझ्या अटॅचमेंटमध्ये. आज महाराष्ट्रातील जवळजवळ 60,000 लोकांचे नंबर माझ्याकडे आहेत भावांनो. मी सोशल मीडियावर काम करत असताना सर्वसामान्य कामगाराचे नंबर कलेक्शन करणं, सर्वसामान्य कामगाराला बोलणं, मी स्वतः दररोज 50 ते 60-70 लोकांना बोलत असतो. माझ्या ऑफिसच्या कर्मचाऱ्याकडून जवळजवळ 300 ते 400 लोकांना कॉल जातात किंवा त्यांचे कॉल रिसीव्ह केले जातात. जवळजवळ 20 ते 25 हजार लोकांना मेसेज फॉरवर्डिंग केली जाते दररोजच्या दररोज. अशा माध्यमातून किंवा यूट्यूब असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल किंवा इंस्टाग्राम असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून मी ST कर्मचाऱ्याच्या संपर्कात आहे भावांनो. आणि ही चळवळ निर्माण करत असताना या चळवळीसाठी 6 टप्पे पाडलेत. या 6 टप्प्यामध्ये पहिली टप्पा सोशल मीडिया. Social media. आता सोशल मीडियावरचं काम मागच्या 2 महिने झालं सोशल मीडियावर काम केलं. प्रत्येकापर्यंत माझी काय मागणी त्याची PDF पाठवणं, पोस्टर पाठवणं, व्हिडिओ पाठवणं, मी काय माझं मत मांडतो हे सर्व कर्मचाऱ्यांना पाठवण्याचं काम मी मागच्या 2 महिन्यात केलंय. त्यानंतर दुसरा टप्पा जे आहे भेटी गाठी. भेटी गाठी. आता सध्या मी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोंना प्रत्यक्ष जाऊन, जिथं मेकॅनिकल असतील तिथं मेकॅनिकल जाऊन भेटतो, स्टाफ रूमला किंवा इतर ठिकाणी जिथं चालक वाहक असतील त्यांना जाऊन भेटतो, किंवा जिथे इश्यू सेक्शनचे कर्मचारी, जिथं TTO सेक्शनचे कर्मचारी किंवा कॅश सेक्शनचे कर्मचारी, व्हीचा टेबल असेल किंवा कंट्रोल पॉईंट असेल, अशा वेगवेगळ्या सेक्शनला जाऊन आगारात गेल्याच्या नंतर प्रत्यक्षरित्या कर्मचाऱ्याची भेट घेत आहे, त्यांचं मत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो ही जी चळवळ आहे खूप व्यापक आहे, खूप नियोजनबद्ध आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व गोष्टीचं नियोजन करून केलेली चळवळ आहे. मित्रांनो, ही भेटीगाठी झाल्याच्या नंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण डेपो डेपोला मिटिंग घेणार आहेत. या मिटिंगमध्ये आपल्या आगारातील चालक, वाहक, मेकॅनिकल आणि प्रशासकीय कर्मचारी या सर्वांना एकत्रित करून मिटिंग घेणार. जे की आपण मुद्दे मांडलेत, जे की आपण मागण्या मांडल्यात, ह्या मागण्या योग्य आहेत का, कमी अधिक कुठल्या गोष्टीत बदल करायचा का, या गोष्टी सर्वांना विश्वासात घेऊन केल्या जाणार. आणि मित्रांनो, ज्या काही मागण्या मांडलेल्या आहेत या मागण्या सुद्धा सर्वांच्या विचारानं, जे काही अभ्यासू लोक आहेत वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये, वेगवेगळ्या डेपो, त्यांच्या विचारानं मांडलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काळात कुठंतरी सक्रियपणे सहभाग घेणं महत्वाचं आहे. आपल्याकडं फक्त जुलै आणि ऑगस्ट हे 2च महिने आहेत. आता जे जून महिना आहे, जून महिना संपत आलेला आहे, जवळजवळ आज 20 तारीख आहे. त्यामुळे मित्रांनो हे 10 दिवस आणि पुढचे 60-70 दिवस मी मागच्या काही दिवसामध्ये बारामती दौरा केला, शेगाव दौरा केला, इकडं गंगापूर असेल, नेवासा असेल, संभाजीनगर असेल, असे 25-30 डेपोला भेटी दिल्या आता. पण राहिलेल्या 70 दिवसामध्ये काय करता येईल, कसं करता येईल, जास्तीत जास्तपणे किती ऍक्टिव्ह होऊन काम करता येईल आणि टीमवर्कपणे मी भेटीगाठी आणि मीटिंगमध्ये रात्रंदिवस मेहनत घेणार आहे. परंतु ज्यावेळेस आपल्याला नाशिकला मेळावा घ्यायचा, चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला मेळावे घ्यायचे, तर आता चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये मेळावे घ्यायचे भावांनो. ह्या वेगवेगळ्या भागातील मेळावे घेण्यासाठी आपली सर्वांची एकजूट महत्वाची आहे. आणि हे मेळावे घेत असताना आपल्याला नंबर 1चा मेळावा घ्यायचा सातारा, सातारा. नंबर दुसरा मेळावा नाशिक, नाशिक. नंबर 3चा मेळावा आहे वर्धा आणि नंबर 4ला मेळावा घ्यायचा आपल्याला बीड. हे जे मेळावे आहेत, हे मेळावे घेत असताना भावानो, या भागातील टीम वर्कनं काम करायचे. या भागातील जे कर्मचारी, या भागातील जे जवळच्या डेपोचे कर्मचारी, त्या विभागामधले, त्या रिजन मधले जे कर्मचारी, त्यांनी ती जबाबदारी पार पाडण्यासाठी माझ्यासोबत काम करायचं. मित्रांनो, या गोष्टी आपल्याला होता होईल तेवढं 2 ते 3 दिवसाच्या अंतराने, 2 ते 3 दिवसाच्या अंतराने हे मेळावे घ्यायचे मित्रांनो. आणि हे मेळाव्याला आपल्याला त्या त्या भागातले प्रतिष्ठित म्हणजे राज्य सरकारचे कॅबिनेट मंत्री बोलवायचे. इथं उदय सामंत असतील, शंभूराज देसाई असतील, नाशिकला छगन भुजबळ साहेब असतील, गिरीश महाजन असतील, असे मंत्री वेगवेगळ्या मेळाव्याला, धनंजय मुंडे साहेब असतील बीडमध्ये, किंवा अजून वेगवेगळे वजनदार मंत्री जे की फडणवीस साहेबाच्या जवळचे असावेत, शिंदे साहेबाच्या जवळचे असावेत, अजितदादांच्या जवळचे असावेत, आणि त्यांच्या माध्यमातून आपण जे काही निवेदन दिले ते निवेदन राज्य सरकारला मागण्यासाठी दिलेल्या निवेदनावर त्या मेळाव्यामध्ये मीडियाच्या समोर, सर्व लाईव्ह मीडियाच्या समोर, सर्व कर्मचाऱ्याच्या समोर आणि त्या मंत्र्यासमोर आपण आपली व्यथा मांडणार, आपल्या अडचणी मांडणार, आपल्या पगाराविषयी जे काही गोष्टी येतात त्या मांडणार. मित्रांनो, हे करत असताना सर्व कर्मचाऱ्याला विश्वासात घेऊन केलं जाणार. आपल्यासोबत जे जे येऊ इच्छितात, जे जे येणार आहेत त्यांना सोबत घेऊन केलं जाणार मित्रांनो. आणि या सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर पाचव्या टप्प्यात संभाजीनगरला आपल्याला खूप भव्य असा मोठा मेळावा घ्यायचा आहे. सर्व महाराष्ट्रातील कर्मचारी एकत्र करून मेळावा घ्यायचा आहे आणि त्या मेळाव्याला आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांची ताकद दाखवून द्यायची. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी करत असताना मी एकटा नाहीये. काही लोक असं दाखवून देत आहेत की संघटना विरहित करायला राडकर, राडकर एकटा करायला. राडकर एकटा नाहीये. राडकर मैदानात उतरताना अनेक लोकांना सोबत घेऊन उतरलेला आहे आणि अनेक लोक सोबत आहेत. तुमचा भ्रम आहे राडकर एकटा आहे, कारण राडकर दररोज कमीत कमी 60-70 लोकांना बोलतो. राडकरचे जे ऑफिसचे कर्मचारी आहेत, आता माझ्या ऑफिसचे कर्मचारी 3-5 कर्मचारी आहेत. माझी भाऊ काही लोकांना बोलतो, माझा साडू काही लोकांना बोलतो, माझी पत्नी काही लोकांना बोलते, मी स्वतः काही बोलतो.
किमान किमान 10 लोक आहेत आम्ही, 500 ते 600-700 लोकांना दररोज संपर्क होतो आमचा. आणि व्हॉट्सअपच्या आणि फेसबुकच्या आणि ट्विटरच्या माध्यमातून 25,000 लोकांपर्यंत दररोज पोहोचतो आम्ही. मित्रांनो, हे नेटवर्क आहे, हे नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात ज्या ज्या विभागात, ज्या ज्या आगारात जे जे अभ्यासू लोक आहेत त्या अभ्यासू लोकांचं मार्गदर्शन घेतलं जाईल, त्या अभ्यासू लोकांना योग्य तो मान सन्मान देऊन सोबत घेतलं जाईल. आणि जे चळवळीमध्ये, जे संघटन बांधणीमध्ये सक्रिय लोक आहेत त्यांना सुद्धा त्यांचा मान सन्मान देऊन त्यांना योग्य पद्धतीने सोबत घेण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे मित्रांनो, कुठंतरी संघटनेचं थोडं 2-3 महिने डोक्यातून हवा काढा. तुम्हाला आहे त्याच संघटनेत राहा, मी स्वतः सांगायलो, आहे त्याच संघटनेत राहा, उद्या सुद्धा आहे त्याच संघटनेच्या पदावर राहा, आहे त्याच संघटनेची पावती फाडा, परंतु ह्या पगारवाढीच्या विषयावर कुठेतरी एकत्रित या, एवढीच सर्वांना विनंती करतो भावांनो. काही राजकारण नाहीये, प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या फक्त आणि फक्त कर्मचाऱ्यांची पगार व्हावी. कारण आज कर्मचारी आर्थिक अडचणीमध्ये, माझ्यासारख्यांचे लेकरबाळाचे शिक्षण चालू आहेत, अजून सिनियर लोकांच्या मुलीबाईचे लग्न आले, अजून लोकांनी, काही जणांनी घरं बांधले, काही लोकांनी गाड्या घेतल्यात. या सर्व गोष्टीवर, आर्थिक अडचणीवर एकच मात आहे, ती म्हणजे पगारवाढ. आणि त्या पगारवाढीसाठी एकत्रित या. मित्रांनो, परत परत सांगतो, आहे त्या संघटनेत राहा, पुन्हा सुद्धा राहा, पुन्हा सुद्धा आहे त्या संघटनेच्या पदावर काम करा, फक्त पगारवाढीसाठी एकत्र या. ज्या कृती समितीनं मागण्या मांडलेल्या आहेत त्या मागण्या सर्वांसाठी नाही आहेत किंवा सर्वांच्या फायदा होईल किंवा सर्वांचं समावेशक पगारवाढ होईल अशा नाही आहेत. कुठंतरी कोणावर तरी अन्याय होणार आहे, मागच्या काळात अन्याय यांच्यावर झाला म्हणून आता यांच्यावर करण्यात उपयोग नाही. त्यामुळे आपली जी मागणी आहे, आपली मागणी भावांनो सरसगट जे की कर्मचारी त्यांना 35% पगारवाढ द्या अशी मागणी आहे. कारण 35% म्हणजे आपल्या 16 ते 20 आणि 20 ते 24 करार, या दोन्ही कराराच्या माध्यमातून आजच्या बेसिकला 35% आपण मागणी करत आहोत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले 2016 ते 21 इन्क्रीमेंट मधला 1-1% राहिलेला आहे. ह्या इन्क्रीमेंट मधला 1-1% असं मिळून आपण 41% मागणी करत आहोत. ह्या 41%मध्ये आता काही कमी अधिक तडजोडीमध्ये किंवा काही चर्चा आणि ते होऊ शकतं, परंतु आपली जी मागणी आहे रोखठोकपणे ST महामंडळाला लागू असलेल्या करार पद्धतीच्या माध्यमातून आहे. कुठल्याही कायद्याच्या कचाट्यात अडकणारी किंवा एखादी समिती स्थापन होईल किंवा कोर्टात प्रकरण जाईल किंवा कुठं संप करायचा नाहीये. हे करत असताना सरळ सरळ माध्यम वापरलेलं आहे. कुठंतरी भेटीगाठी घेणं, कुठेतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात येणं, कुठेतरी मिटिंग घेणं, कुठेतरी मेळावे घेणं, ही सर्व ताकद दाखवून महाराष्ट्रातील कॅबिनेट मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्या विचारधारेच्या लोकांच्या सोबत राहून कुठेतरी मिळवून घेण्याचा प्रयत्न आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, कुठेतरी विचार करा, आपल्याला विखुरलं जाऊन उपयोग नाहीये. कुठेतरी ह्या संघटनेत यांचा अनुभव घेतलेला आहे तुम्ही. या संघटनेनं मागच्या 25 वर्षात सुद्धा आपण जे नियोजन केलंय त्यांना असं कधी नियोजन करता आलं नाही आणि केलेलं नाही. मित्रांनो, आपण या गोष्टी करत असताना अनेक जणांना वाटतं माझ्या पाठीमाग कोण आहे. माझ्या पाठीमाग आजपर्यंत या संघटनेच्या पाठीमाग कोणी नव्हतं. याच्यापेक्षा जास्त ताकदवार माणूस आहे आणि तो माणूस सर्वांना परिचित आहे. जग जाहीर करण्याची आवश्यकता वाटत नाही. मी त्या माणसाच्या, त्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि त्या माणसाचं आज मंत्रिमंडळामध्ये खूप वजन आहे. त्यामुळे मित्रांनो, ते माझा नेता जो आहे तो नेता सुद्धा आपल्या समोर येईल, परंतु योग्य वेळी येईल. त्यामुळे मित्रांनो, आज फक्त आपलं संघटन करणं गरजेचं आहे, आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र आल्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, परत एकदा विचार करा, संघटनेच्या कक्षेत राहून काम करण्यापेक्षा संघटनेपासून बाजूला थोडं व्हा, संघटनेची डोक्यातून हवा काढा आणि एकत्रित या मित्रांनो. परत परत सांगतो, एवढीच सर्वांना विनंती. आणि मित्रांनो, हा जो माझा नंबर आहे, जर आपल्याकडे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील तर ऍड करा, काही दिवस ऍड करा, जास्त दिवस नको, काही दिवस ऍड करा. आणि हा जो चॅनल आहे माझा, हा फॉलोअप करा, कारण येणाऱ्या काळात त्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टीची अपडेट दिली जाईल मित्रांनो. आणि माझ्या फेसबुकला सुद्धा अकाउंट आहे केशव राडकर नावानं, केशव राडकर पाटील नावानं, तिथं अपडेट दिली जाईल. त्यामुळे मित्रांनो, संपर्कात राहा. मी आपल्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही आपल्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करा व येणाऱ्या काळात एकजूट येण्याचा प्रयत्न करा, एवढीच सर्वांना विनंती करतो. काही चुकत असेल तर माफ करा. एवढेच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.